हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, परवा मी एक 10 दिवस माझे मैत्रिणीकडे राहायला गेले होते, मी आणि माझी नात. बरेच दिवसापासून ती बोलवत होती म्हणून. ती एकटीच राहते, नुकतंच रिटायर झालेली आहे. मी 10 दिवस तिच्याकडे राहिले असता मला वाटलं एकटं राहण्याचे पण खूप फायदे आहेत, म्हणून मला वाटलं आज आपण त्याच्याबद्दल व्हिडिओ करूया. आता एकटं राहणं म्हणजे Living Alone, लोनली नव्हे. एकटं राहणं. आता एकटं राहिलं की फर्स्ट थिंग काय आहे, आपल्याला इंडिपेंडन्स मिळते, स्वातंत्र्य. आपण चार चौघं घरात राहिलो की काय होतं, आपल्याला ॲडजस्ट करावं लागते, हे इकडे तर तिकडे. हे काही नाही आहे, मला अमुक ही ट्रॉफी इथे ठेवायची आहे, ठीक आहे. मला स्वयंपाकघर असं मांडायचं आहे, मला देवघर असं करायचं आहे, किंवा राहण्याची पद्धत ही सुद्धा अगदी काटेकोरपणे जरासुद्धा इकडचं तिकडे न होता राहता येते. आता तिच्याकडे गेल्या वेळा मी बघितलं, सकाळी उठल्यावर तिची सगळी साफसफाई तर सगळं झालं की लगेच रोज जे 4 बदाम खायचे, नंतर पाणी प्यायचं, त्याचे नंतर चहा, असं हे कुठेही इकडचं इकडे होत नव्हतं. मला वाटते हे स्वातंत्र्य आणि हे एकटं राहिलं तरच शक्य आहे. का म्हणजे आपण जास्त आता घरात राहतो, एखाद्याला ओके लवकर जायचं आहे, मग त्यांची तयारी करावी लागते इकडे तिकडे, त्यामुळे तेवढं डॉट टू डॉट एकत्रात राहताना होत नाही, एकटं राहताना होते तसं. आणि पर्सनल स्पेस तरी मिळतोच, अगदी पर्सनल स्पेस मिळतो. का म्हणजे आपण एकटं असतो, त्यामुळे एकटं आपल्याला आपल्याबद्दल विचार करायला, काही स्वतःचे निर्णय घ्यायला आपल्याला पर्सनल स्पेस मिळतो, कोणी लुडबुडू करणारं नाही आहे. नाही ते काय होतंय, आपण काही करत असलं तरी ओके, माझी नात बोलवते, आजी ये ना, हे जरा मला सांग, अमुक कर, आजी मला जरा हे दे. हे एकटं असताना तुम्हाला कम्प्लिटली पर्सनल स्पेस असतो. आणि control over the environment. Environment म्हणजे विदिन your house, घर आपण कसं ठेवायचं. हां, आज आपण कुठलं काय उदबत्ती लावायची किंवा आज अमुक करायचं, हे सगळं तुम्हाला एकटं असताना मिळते. आणि एकटं असताना आणि एक मला खूप फायद्याचं असं वाटलं, तुम्ही तुमचा वेळ तुम्हाला हवं तसं खर्च करू शकता. फॉर एक्झाम्पल, माझ्या मैत्रिणीला वाचनाची आवड आहे, तिला योगासनं वगैरे त्याची आवड आहे, त्यामुळे तासोन तास ती वाचनात घालवू शकते. योगासनं वगैरे हे सुद्धा अगदी नियमितपणानं, वेळ जरासुद्धा इकडचं इकडे होत नाही. एवढ्या व्यवस्थितपणे एकटं असलं की राहू शकतो. कित्येक वेळेला आपल्याला वाटतं, यो एकटं बाबा, एकटं म्हणजे मला घर खायला उठते, तसं काही नाही आहे. अगदी रोजचं स्वच्छता, रोजचं सगळं अगदी टिपटॉप, कुठली वस्तू जिथे ठेवतो तिथे, एवढं व्यवस्थितपणे घर मांडलेलं आहे तिनं. आणि काय होते, नको त्या वस्तू उचलून फेकून द्यायचं सुद्धा स्वातंत्र्य आपल्याला असते, आपण एकटं असतो त्यामुळे. त्यामुळे हव्या एवढ्याच वस्तू ठेवायच्या आणि अगदी व्यवस्थित राहायचं. आणि स्वातंत्र्य आपल्याला माहीत आहे, आपले प्रत्येकाला स्वातंत्र्य हे हवं असते. हां, त्यामुळे स्वातंत्र्य तरी एकटं राहताना मिळते. नाही तर आपल्याला काय होते, दुसऱ्यावर अवलंबून कुठे जाणं येणं, हे एकटं असलं की काही नाही, दार लावलं, कुलूप लावलं, गेलं. हे सगळे फायदे आहेत. आता हे झाले प्लस पॉइंट्स. आणि नेगेटिव्ह पॉइंट्स काय आहेत?
एक म्हणजे कधी तुम्हाला बोर झाला घरात, ते आपण दुसऱ्याशी शेअर करू शकतो हे गोष्टी. इथे तुम्हाला शेअर करा, नो डाऊट आता फोन तर हे आलेला आहे, त्यामुळे you can depend on that. आणि एक परवा आम्ही गेल्या वेळा तिलाही बरं वाटलं, म्हणजे तुम्ही आलात त्यामुळे तिला पटकन कुठे बाहेर जायचं होतं, कॉलेजमध्ये काहीतरी काम होतं, ते तिला कुलूप लावायला लागला. ती म्हणाली आज मला किती बरं वाटलं, नाही ते सगळं हे करा, कुलूप लावा, सगळं जावा, तुम्ही आहात त्यामुळे कुलूप लावायचं काम नाही आहे म्हणाली. त्यामुळे हे फायदे पण आहेत. नाही तर आपण एकटं असलं की काय होते, कुठेही तुम्ही बाहेर जाता, घर बंद करा, नीट कुलूप लावा, हे सगळं आलं. किंवा त्यावेळेला दूधवाला यायचा असला की दूध तुमचे नेबर्सला घेऊन ठेवा म्हणून सांगावं लागते. हे सगळे काही तोटे म्हणत नाही मी, जरासं निगेटिव्ह हे साईड पण असतीये. पण काही कारणानं एकटं राहायचं असलं तरी आज मी बघितले लोक अगदी आनंदानं, खुशीनं, संतोषानं राहतात. त्यांना काही असं हे वाटत नाही. उलट ते म्हणतात आम्हाला हवं तसं आम्ही जगू शकतो, आम्हाला ॲडजस्टमेंट करावी लागत नाही, हे त्यांचं म्हणणं आहे. आता तुम्हाला एकटं राहायला आवडेल का हो? तुमचं मनात काय वाटते? ह्याचे प्लस पॉईंट्स काय आहेत हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये शिकवा. का म्हणजे दोन्हीलाही दोन्ही बाजू आहेत, पण काही कारणानं जी माणसं एकटी राहतात ती पण सुखी असतात, आनंदी असतात. हे मी स्वतःचे डोळेनं बघितलेलं आहे. त्यामुळे एकटं राहणं असलं किंवा एकटं राहत असले म्हणजे ओ बाबा ती कशी एकटीच राहते, एकटंच राहावं लागते, नाही आहे असं काही विचार करू नका तुम्ही. अगदी ते आनंदानं, सुखानं, व्यवस्थित राहतात. आणि एकटं राहते म्हणून कधी ती स्वयंपाकाला पण कंटाळा करत नाहीये, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बनवते. नो डाऊट थोडं थोडं बनवते. ती भाजी पण म्हणाली एकदम काही पाव किलो भाजी पण तिला खपत नाही, रोजचं रोज ताजं आणते वॉकिंगला गेल्या वेळा. त्यामुळे ती म्हणाली, सपोज मी थोडी गवारी हवी हवी एवढी मूठभर गवारी घालायची, मग दोन वांगी घालायची, दोन्ही मिळून पाव किलो करून दे, म्हणून मी असं घेते. म्हणजे व्यवस्थितपणे एकटं राहणारी माणसंसुद्धा राहतात. हे झालं एकटं राहणे विषय. पण काही काही लोक काय असतात, चार चौघात राहत असली तरी ती लोनली राहतात. त्यामुळे एकटेपणा चांगलं नाही आहे, एकटं राहण्यात काही दोष नाही आहे. पण चार चौघात राहूनसुद्धा तुम्ही कोणाशी बोलत नाही, कोणाशी शेअर करत नाही, आपल्या आपण मनात काहीतरी विचार करत असता, हे लोनलीनेस म्हणतो. हां, living alone is okay, but don't be lonely. त्यामुळे एकटं राहावा, पण एकटेपण कधीच तुमचे जीवनात आणू नका. अच्छा, have a good day.